मराठी साहित्य क्षेत्रात वि. स. खांडेकर हे नाव आदराने उच्चारले जाते. विनोदी साहित्याने लेखन प्रारंभ करणाऱ्या खांडेकरांना कालांतराने थोर विचारवंत आणि समीक्षक म्हणून लोकप्रियता मिळाली. कथा, कादंबरी, काव्य, नाटक, निबंध, पटकथा, समीक्षा, विनोद, व्यक्तिचित्रे, अनुवाद अशा अनेक साहित्य प्रकारात त्यांनी विपुल लेखन केले. साहित्य क्षेत्रातील काही मोजक्या अजरामर कलाकृतींमध्ये त्यांच्या ययाती आणि अमृतवेल या कादंबऱ्यांची गणना होते. माणसाचं सर्वात जास्त प्रेम जगण्यावर असतं हे त्यांच्या अमृतवेल या कादंबरीतून दिसून येते. या कादंबरीची कथा आहे. या कादंबरीतील जी नायिका आहे ती म्हणजे अलकनंदा. अलकनंदा MA शिकलेली, हुशार, ध्येयवादी आणि गोड तरुणी. एका सुसंस्कृत आणि प्रेमळ कुटुंबात वाढलेली. आभाळासारखी माया करणारे दादा आणि जमिनीसारखं जपणारी माई. नंदा मावशी नंदा मावशी म्हणणारा लहानगा मिलिंद. मिलिंदची आई वारली तेव्हा त्याच्या बाबांनी दुसरं लग्न केलेलं. सावत्राई मिलिंदला न सांभाळणारी. माईदादा आणि नंदा हेच त्याचं विश्व. एके दिवशी नंदाला घरी परतायला झालेला उशीर पाहून दादाचं काळीज काळजीने वरखाली होत होतं. नंदाच्या खोलीत ते तिची पुस्तके चाळत बसले. त्यात त्यांना नंदाने लिहिलेलं पत्र सापडलं. ते पत्र दादांनाच लिहिलं होतं, पण आपल्या आयुष्यातील वादळ दादांसमोर व्यक्त न करता येण्यासारखं वाटल्यामुळे मनातला अतोनात कोलाहल तिने या पत्रात लिहिला होता, दादांना कधीही न देण्यासाठी. पत्र वाचून दादा गहिवरले. त्यांनी खूप विचार केला, मन सावरलं आणि नंदाची समजूत काढणारे पत्र लिहून तिच्या टेबलावर ठेवलं. नंदा उशिरा घरी येते. झोप न आल्यामुळे पुस्तकं चाळायला गेली असता तिला दादांनी लिहिलेलं पत्र सापडतं. आधी गोंधळून गेलेली नंदा नंतर शांत होते. दुसऱ्या दिवशी नंदा आणि दादा दासबाबू यांच्याकडे नंदाच्या PhDच्या प्रबंधाबद्दल चर्चा करावयास जातात. त्यांच्या चर्चेचं संभाषण खांडेकरांनी एखाद्या मोत्याच्या माळेप्रमाणे विणले आहे. दासबाबू नंदाला 5-6 महिने घराबाहेर फिरून जग पाहण्याचा सल्ला देतात. विलासपूरची जहागीरदार वसुंधरेला एका कंपॅनियनची गरज हवी आहे असं दासबाबू नंदाला सांगतात. वसुंधरा दुसरी कोणी नसून आपली जुनी मैत्रीण आहे हे कळताच नंदा लागोलाग विलासपूरला जावयास तयार होते. विलासपूरला गेल्यावर वसुंधरा आणि तिचे पती देवदत्त एकमेकांपासून वेगळे राहत असल्याचं तिला लक्षात येतं.
वसुंधरा देवदत्ताचा विषय चुकूनही नंदासमोर काढत नसे. कॉलेजात पाहिलेली हसतमुख वसू आता तापट, चिडचिडी आणि दुःखाच्या डोहात गटांगळ्या खाणारी यांत्रिक बाहुली झालेली पाहून नंदा बुचकळ्यात पडली. वसूची लहानगी मुलगी मधुरा वारंवार फिट्स येण्याच्या त्रासाने त्रस्त आहे. तिच्या बाबांना म्हणजे देवदत्ताला ती राक्षस म्हणून संबोधते. पलीकडच्याच बंगल्यात देवदत्त राहत असे. एके दिवशी ती त्या बंगल्यात न राहवल्याने जाते. तिथलं भव्य खाजगी वाचनालय पाहून ती आनंदून जाते. जहागीरदारांची पाहुणी म्हणून तिला कोणीही अडवत नसे. तिथल्या पुस्तकात तिला देवदत्ताने लिहिलेली त्याची नोट्स सापडतात. त्या नोट्स वाचून तिला देवदत्ताच्या ज्ञानाची प्रचिती येते. देवदत्ताला चंचल नावाच्या हरणीशी बोलताना ती ऐकते. या जगात मला दोनच मित्र आहेत चंचल बेटी, एक तू आणि दुसरा मृत्यू. तिथेच नंदा आणि देवदत्तची ओळख होते. देवदत्ताची वेगळी बाजू पाहून नंदा अचंबित होते. देवदत्त आणि वसूमधील वादाचे कारण नक्की काय होतं याचा शोध ती घेऊ लागते. देवदत्ताशी तिचे बोलणे वाढत जाते. वसू या गोष्टीमुळे नंदाचा तिटकारा करू लागते. कालांतराने वसूही तिला तिची बाजू सांगते. देवदत्ताचे वडील आणि आई यांचे रहस्य उलगडल्यावर आत्तापर्यंत धुसर असलेले भीषण सत्य तिला दिसू लागतं. कोणी एक कोणाचा दोषी नसून सर्वच या गुंत्याला कारणीभूत आहे हे नंदाच्या लक्षात येते. नंदा हा चक्रव्यूह भेदण्याचा प्रयत्न करते. अशा प्रकारे या कादंबरीत एक एक पात्र वाचताना, एक एक पात्राविषयी जाणून घेताना पुढे काय होईल याची सतत आपल्याला उत्सुकता वाटू लागते. या कथेचा संपूर्ण रसास्वाद घेण्याकरता यातील पात्र आणि घटना हळूहळू उलगडण्यातच खरी गंमत आहे आणि तीच किमया खांडेकरांच्या लेखणीत आहे. अनपेक्षित असे रहस्य वाचकांना अचंबित करून सोडते. तसेच यातील पात्रे माणसाच्या स्वभावाचे विविध पैलूंचे दर्शन घडवतात. यातील लहान मोठी सर्वच पात्रे आपल्याला आपलीशी वाटतात, विचार करायला भाग पाडतात. विलासपूरचा वाडा, देवदत्ताची लायब्ररी, गड अशा सर्वच वास्तू डोळ्यासमोर येतात. विवेकानंद, सावित्री, हॅमलेटची आई अशा सर्व संदर्भातून खांडेकरांची वैचारिक भूमिका मांडण्याची आगळी वेगळी पद्धत दिसून येते. वाचकांना शेवटपर्यंत खिळवून ठेवणारे असे हे कथानक अतिशय उत्कृष्ट असे या कथानकाची मांडणी वि. स. खांडेकरांनी केलेली आहे आणि हे पुस्तक आपल्याला नक्कीच हातात घेतले तर ते सोडवत नाही, इतके सुंदर ही अमृतवेल कादंबरी आहे.
तर मंडळी, या कादंबरीचे वाचन तुम्हीही नक्कीच करा. अतिशय सुंदर, प्रेरणा देणारी, जगायला शिकवणारी अशी ही वि. स. खांडेकरांची कादंबरी अमृतवेल तुम्ही नक्कीच वाचा.